सर्वांना जय शिवराय. आज आपण आहोत नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यातील चौल्हेर या किल्ल्यावरती. समोर हा जो तुंग दिसत आहे हा आहे चौल्हेर किल्ला आणि या ठिकाणी गिरिभ्रमर ग्रुप राजगुरुनगर पुणे हे या किल्ल्यावरती चढाई करताना आपल्याला समोर दिसत आहेत. हा बाजूचा जो परिसर आहे तो कांदा पिकाची शेती इथं मोठ्या प्रमाणावरती केली जाते आणि समोरची दिसत आहे या ठिकाणाहून ती चोल्हेरवाडी आहे, वाडी चोल्हेर. त्याच्या बाजूलाच तिळवण नावाचं मोठं गाव आहे. गावाचं पासून चोल्हेरवाडी या ठिकाणी आपण पोहोचतो आणि त्या ठिकाणाहूनच किल्ल्यावरती येणारी ही जी वाट आहे, मध्ये दिसत असलेल्या ह्या छोट्या टेकडीच्या बाजूनं ही वाट आपल्याला वरती घेऊन येते आणि हीच वाट पुढे या किल्ल्याच्या धारेनं आपण वरती जातो आणि ह्या किल्ल्याचा उत्तुंग शिखर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. किल्ल्याची रचना ही थोडीशी चौरंगासारखी असल्यामुळं याला चौरंगगड असंही या ठिकाणचे आजूबाजूचे जे रहिवासी आहेत ते चौरंगगड नावानं या किल्ल्याला ओळखतात. जय शिवराय.